हाय, गुड मॉर्निंग. तर स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर मस्त सकाळी सकाळी फ्रेश झाली, आमचा सगळ्यांचा चहा झाला आहे आणि आता मला स्वयंपाकाची तयारी करायची आहे. तर आज तर आम्ही तिघंच जेवायला, मी, दादा आणि हे, आम्ही तिघंच आहे. आत्या आणि दादा गेले एका ठिकाणी, दहावा होतं त्यांना, तर तिकडं गेले. तर चला चला मस्त स्वयंपाकाची तयारी करते. आणि आज मला बनवायचं आहे कढी भात आणि चपाती. तर कढीचा माझा थोडा 36 आकडा आहे. शक्यतो मी कढी बनवतच नाही, म्हणजे नाहीच बनवत, आत्याच बनवत्या, कारण मला ती कढी फुटायची किंवा अशी चांगली होणार नाही याची भीती वाटते, म्हणून मी कधीच कढी बनवत नाही, आत्याच बनवत्या. तर चला बनवून बघते आज. एक दोन वेळा बनवली तशी, एकदा चांगली नव्हती झाली, एकदा एकदम चांगली झाली ती, पण आता बघू कशी होती. तर कढीसाठी तर तयारी करून ठेवली आहे. हे डाळीचं पीठ कालवून ठेवलं आहे याच्यात, हे ताक थोडंसं फिरवून ठेवलं आहे कारण त्याचे गोळे गोळे होते ना मग. आणि इथं लसूण मिरच्या कापून ठेवल्या. आणि कढी बनवायची तर कढीपत्ता तर लागणारच. आणि आमच्या घरी कढीपत्त्याचा खूप राग येतो, म्हणजे सगळे आमच्या घरचे जे जेंट्स लोक आहे, दादा आहे, स्वप्नील दादा, यांना तिघांना पण कढीपत्त्याचा इतका राग येतो की ते म्हणते काय तो ढोरपाला टाकीते त्याच्यात, कारण तो बाहेर काढावा लागतो भाजीतून, मग त्यांना त्याचा लई राग येतो की भाजीपेक्षा जास्त तो कढीपत्त्याच आधी काढावा लागतो. पण मग टेस्ट चांगली येते कढीपत्त्यानी आणि औषधी पण आहे कढीपत्ता, सो टाकला पाहिजे भाजीला. फायनली कढी काहीतरी अशी झालेली आहे. आता तिची टेस्ट कशी होती काय माहिती. चला सगळं आवरलं आहे आता. यांचं पण जेवण झालं. मी कपडे धुवून घेतले, कारण मला कपडे धुतल्यानंतर जर आधी जेवले तर मला कपडे धुवायचा लई कंटाळा येतो. तर कपडे वगैरे धुवून घेतले आता आणि आता मस्त जेवण करते. दादांना तर अजून टाईम आहे जेवायला, कारण त्यांची आंघोळ वगैरे नाही झाली तर त्यांना अजून टाईम आहे. तर चला घेते जेवण करून. तर चला मस्त कढी भात, बाजरीची भाकरी आणि सोबत मिरची. मला येऊन 2 दिवस झालेले, पण अजून पण मी माझी बॅग वरती नाही नेलेली, इथंच आहे अजून बॅग. वरती नेते आणि सगळे कपडे कपाटात लावून देते. आणि कपाटात तर कपडे लावायचे, पण माझ्या कपाटाच्या डोरवर नेमकी पाल आहे रात्रीपासून, तर ती जातच नाही. रात्री हकलवायची होती पण ती जाईनाच, मग तसंच झोपलो. आता बघते यांना म्हणून, हे तर ऐकत नाही आहे, त्यांनाच पालीची भीती वाटते. आणि चिमण्यांचा पराक्रम बघा, सगळे जिकडं तिकडं पालाच पाला करून ठेवलाय. आणि हा त्यांचा खोपा आहे वाटतं, वरती पण आहे.
आणि हा कस काय खाली पडला? त्या चिमण्या ना इथं खोपं करताय, सगळं सगळं गवत आणून टाकते इथं. इतकं रोज झाडलं ना तरी लगेच थोड्या वेळात ते आणून टाकते. चला मस्तपैकी झोप झाली, थोडीशी झोपले होते आणि 4 वाजले आले आता. आता ते पण नाही आले अजून, येतीलच आता, कारण ते कानाकडे गेले होते, मग कानाकडे बसले असेल तर येतीलच आता ते पण. तर चला दादांसाठी माझ्यासाठी मस्तपैकी चहा टाकते. दुपारी झोपल्यानंतर इतका आळस येतो ना, असं वाटतं काहीच करू नये आता, पण काय करणार, झोप पण लागते. काल लवकर उठलो होतो, ते महाराज यायचे होते तर सगळी तयारी करायची होती, मग आम्ही 5 वाजताच उठलो होतो, त्याच्यामुळं आज इतकी झोप आली. आणि रात्री भागवत ऐकायला जातो, मग 11 11:30 वाजते झोपायला, 12 वाजते कधी कधी, त्यामुळं मग आता टाईम होतो आहे, म्हणून आज लई झोप लागली होती. झोपेतून उठल्यानंतर असं कंटाळा आल्यासारखं वाटतं आणि मला गॅसवर चहा करायचा लई कंटाळा येतो. तिथं पण डागून जातं आणि गॅस कमीच ठेवावा लागतं. तसं शेगडीवर पटकन चहा उकळवता पण येतो आणि लय असं लक्ष नाही द्यावं लागत. तसं गॅसवर आहे ना सारखं पातीला डागायची भीती वाटते, त्याच्यामुळे ते सारखं लक्ष द्यावं लागतं. हे बघा रेवा आली तिची हंबा घेऊन, काय बडबड करती तिलाच माहीत. हो का, काय घेऊन आली तू? बघा काय बडबड चालू काय माहीत. मनुक्याची रिश्वत दिली तर रेवा लगेच घरात येणार. मनुके कुठे आहे ग? मनुके मनुके खायचे असल्यावर आपल्या आधी तिथे जाऊन उभी राहणार आणि वरती बघणार. काय खायचं मनुके? कुठे आहे? इकडं सापडले. ये ये सापडले. हंबाला देऊ? तुला नाही खायचं का? हा दे द्या. मज्जा वाटते फिरायला, लई मज्जा वाटते तिला.
हे घेते तुम्हाला.
श्रीजा ऐ टकलू, कुठे गेली तू? हा
हो, गुब्बे लय मस्त बसतो बरं का असा हातात.
गुब्याला फिरायला मजा वाटते अशी.
<laughs>
काल रात्री दादासोबत किती वेळ फिरेल होती आणि तुम्ही म्हणायचे लई शांत आहे बरं की, लई शांत आहे.
हे पण लई शांत आहे खरंच ते.
दादा अशी शांत राहते ती. दादा घरात गेले बरं का, दादा घरात गेले, दादा ना खाली टाकून दिली ती, लगेच रडायला लागली.
लई शांत आहे.
तिला वाटलं एवढं वेळ तर मला फिरवीत होते.
<laughs>
जवळजवळ 1 तास फिरली असेल ती दादासोबत. इतका तो गुब्या डेंजर आहे. अरे गुब्या मस्त बसती. काल महाराज आले ना, आधी लई शांत बरं का, म्हणूनच असा आवाज काढायची मोठ्या नका बस, म्हणूनच आरडायची. चला स्वयंपाकाची तयारी करून घेते. परत 5 वाजले आता, लवकर लागते स्वयंपाकाला, कारण परत संध्याकाळी भागवताला जायचं असतं, मग 8 वाजेपर्यंत सगळं आवरलं पाहिजे, त्याच्यामुळं मग लगेच स्वयंपाकाला लागते. चला माझा मस्त स्वयंपाक वगैरे झाला आहे आणि आत्यांसाठी एक ज्वारीची भाकर टाकली, कारण त्यांना चपाती नाही खायची. इथं मस्त डांगर बनवलं आहे, इथं कारलं. आणि आता आम्हाला आज त्रिपुरारी पौर्णिमा आहे, तर तुळशी पुढं वाती जाळायची आहे. तर आत्यांनी सगळी तयारी केली, पण आता एवढी भाकर भाजली की मी पण जाते. आणि चंद्रभागा किती मस्त दिसतोय, खिडकीतून दिसतोय बघा. हे बघा इथं सगळी तयारी केली आत्यांनी. आणि ह्या वाती एवढ्या सगळ्या वाती जाळायच्या असते.
हा, एवढ्या त्या एकत्र करून भिजवेल 700.
हा 750 राहते.
हा, तेवढ्या एकत्र हे करून त्या जाळायच्या तुपात भिजून आता त्या हे केलेल्या अशा.
750 वाती जाळायच्या राहते. हां ताईच्या घरी लग्न आहे आज तुळशीचं.
लग्नाला आल्याबद्दल खूप खूप आभारी.
हो हो. आणि रिवा आधीच फटाके वाजून घेते किती मोठे.
तुम्ही इकडे जोक पाहिला का नवरदेव नवरीचं तोंड जागायचं राहतो, तो अंतर इकडं पकडी राहतो.
डायरेक्ट इकडं का? त्यांच्याच घरचं लग्न आहे, ते नाही कस काय म्हणायचं.
ईश्वरम
बल्लाळो गरुड विनायकमहं चिंतामणि ते हरं लेण्याद्रि गिरियात्मकं सुरवरं
गेला.
आता
ते त्या पुरीला घे रे.
रिवा
तोंडाला लावलं पाहिजे, खाली बसून लावा. हा.
तिकडे घुसशील गाडी.
ते थकलं रे.
अजून चालू आहे. ढूम आवाज.
फूट गया वो, फूट गया.
एवढ्या जवळ काय जातो?
असा बम वाजवता का?
एवढी मजा आली ना. आपण
ए
दादा सारखा.
तुला अशी चांगली उड्या
हा बाबू.
मला उड्या मारित होते.
याचा प्लॅन सक्सेस नाही होणार आहे.
पेटणार नाही एवढे.
दूसरा जल गया भाई, देख अभी.
मम्मी रिवाल घे.
आयो.
सब जलेंगे, सब जलेंगे.
पाहत नाही.
प्ले करू.
काय वर जायचंय का?
तिच्यात वर का
ये.
नाचा नाचा.
हा फेक. नाही नाही, फुस.
फेक जोरात.
ओ फोटोग्राफर, कुरकुरे संपला ना.